नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी पांढऱ्या तुरीची हराशी सुरू झाली आहे. आपण हराशीद्वारे जाणून घेऊया पांढऱ्या तुरीचा बाजारभाव. दोन तीन ठिकाणची हराशी आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. कमीत कमी काय बाजारभाव लागतो, जास्तीत जास्त काय बाजारभाव लागतो पुढे व्हिडिओमध्ये.
याची बीट चालू आहे.
चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, बहत्तर सौ.
बहत्तर सौ.
एक, दो, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह. बंटी सेट करू ना. बारह, बारह ललित भैया, तेरह, चौदह, पंद्रह, सोलह, सतरा, अठारह, उन्नीस, बंटी सेठ उन्नीस, बीस, ललित भैया इक्कीस, बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अट्ठावीस, उनतीस, बंटी सेठ, बंटी सेठ, ओ बंटी सेठ, बंटी सेठ, बंटी सेठ, बहत्तर सौ उनतीस, तीस, तीस, इकतीस, इकतीस, बत्तीस, तैतीस, चौतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, अड़तीस, उनचालीस, चालीस, इकतालीस, बयालीस, तैयालीस, चौवालीस, पैंतालीस,
मंगेश ने लगा फोन मंगेश.
या ठिकाणी ही जी तूर याची बीट चालू आहे.
छियालीस, सैंतालीस, अड़तालीस, उनपचास, पचास, इक्यावन, बावन, तिरपन, चौपन, पचपन, छप्पन, सत्तावन, अट्ठावन, उनसठ, साठ, इकसठ, बासठ, तिरसठ, चौसठ, पैंसठ, छियासठ, सदुसठ, अड़सठ, उनसत्तर, सत्तर, इकहत्तर, बहत्तर, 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 बहत्तर सौ बहत्तर, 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 बहत्तर सौ बहत्तर, बहत्तर, तीन बार माप लगाओ भाऊ.
पांढरी तूर. ही जी तूर हिला बहात्तरशे बहात्तर बाजार भाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तर.
वन पचास, पचास, पचास,
ही जी तूर याची बीट चालू आहे.
दस और कितने वकील कितने वकील बोले एक बार. दस दस आणि सोलह आणि सात तेवीस, तेवीस और आठ है ना, इक्कीस ना मेरे ये ना चौपन न्याण्णव.
ही जी तूर आहे सात हजार नव्याण्णव बाजार भाव लागला आहे. आता आपण तिकडून दुसरा लॉट बघूया पांढऱ्या तुरीचा.
पचास, इक्यावन, पंच्याहत्तर, शहात्तर,
ही जी तूर याची बीट चालू आहे. बघू शकता माल.
ब्याऐंशी, ब्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, छियाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, नव्वद, बहात्तर सौ नव्वद, नव्वद रुपया, नव्वद, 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 बहात्तर सौ नव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, तिहत्तर सौ, एक, दोन, तीन, चार, पाच, छः, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारह, पच्चीस, छब्बीस,
हा जो ढेर याची बीट चालू आहे. बघू शकता माल तुम्ही.
तीस, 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 तिहत्तर सौ तीस, तिहत्तर सौ तीस, तीस रुपया.
तीस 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 एकतीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पैंतीस छत्तीस सैंतीस अड़तीस उनचालीस चालीस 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 पलोट जी चालीस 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 रुपया चालीस चालीस हाँ तिहत्तर सौ चालीस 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 तिहत्तर सौ चालीस तिहत्तर सौ चालीस बंटी सेठ तिहत्तर सौ चालीस तिहत्तर सौ चालीस हाँ तिहत्तर चालीस.
हाँ हाँ
हाँ माप लगा सचिन भाऊ.
ही जी तूर आहे हिला त्र्याहत्तरशे चाळीस बाजार भाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर.
तिहत्तर सौ तिहत्तर सौ. हाँ ललित सेठ एक मिनट, तिहत्तर सौ करू क्या? तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ रुपया तिहत्तर सौ. माल देखो सेठ बढ़िया है. तिहत्तर सौ तिहत्तर सौ तिहत्तर सौ रुपया तिहत्तर सौ तिहत्तर सौ एक रुपया तिहत्तर सौ एक दो रुपया दो रुपया ग्यारह बारह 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 रुपया तिहत्तर सौ बारह तिहत्तर सौ बारह तिहत्तर सौ बारह रुपया मारू क्या?
या ठिकाणी पांढऱ्या तुरीची बीट चालू आहे.
बारह रुपया कल जन्मदिन तिहत्तर बारह रुपया बारह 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 नहीं इधर है बारह करू क्या? करू करू क्या सेठ? तेरह रुपया चौदह पच्चीस छब्बीस तीस रुपया तीस रुपया तीस रुपया तीस इकतीस इकतीस बत्तीस तैतीस चालीस चालीस रुपया.
हा जी तूर याची बीट चालू आहे.
माप लगाओ सेठ. हाँ इधर सेठ इधर सेठ.
ही जी तूर आहे हिला त्र्याहत्तरशे चाळीस बाजार भाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. या ठिकाणी हा जो ढेर याची बीट चालू आहे. बघू शकता माल कसा आहे तर. पांढरी तूर
एक्याण्णव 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 बंटी सेठ एक्याण्णव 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 ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव करू घ्या त्र्याण्णव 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 चौऱ्याण्णव पंच्याण्णव त्र्याण्णव बहात्तर
हा जो ढेर याला बहात्तरची बीट चालू आहे. बघू शकतो माल कसा आहे तर.
बहात्तर सौ बहात्तर सौ बहात्तर सौ. काय करायचं? बाप लावा ललित सेठ.
ही जी तूर आहे हिला बहात्तरशे बाजारभाव लागला आहे. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. या ठिकाणी आपण सुरुवातीला जी हरित क्रांती ट्रेडिंग कंपनी आहे, दुकान नंबर ही सत्तर, या ठिकाणी आपण हराशीद्वारे जाणून घेतला जो पांढरी तूर आहे तिचा बाजारभाव. शेतकरी बांधवी आहे. दादा आपण कुठं आले आहात?
चिचखेडचे
चिचखेडचे, तालुका?
अय निसार बाजू हट जा थोडा.
अंबड.
ओ दुकान का नाम दे भैया इधर आ जा.
बरं बरं. काय आणलं तुम्ही आज?
तुरी पांढऱ्या तूर.
पांढऱ्या तुरी. तर काय भाव लागला आज?
काय आता ते त्र्याहत्तर चाळीस काही बहात्तर पन्नास.
त्र्याहत्तर चाळीस आणि खाली बहात्तर पन्नास.
बरं बरं बरं. तुम्हाला काय अपेक्षा होती मार्केटमध्ये आणायच्या अगोदर?
आम्हाला गंज होती दहा हजाराची, पण आता त्याला काय करणार आहे आम्ही?
हां
आता काही दिवसापासून पहा ना, तूर तयार होऊन किती दिवसापासून ठेवली आम्ही, तशी दाबली.
हां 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 म्हणजे
भाव नाही, भाव नाही, भाव नाही, कापसाला नाही, याला नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. कारण की दोन वर्षापूर्वी तूर आता अकरा बारा हजार केली ना, तर शेतकऱ्याला अपेक्षा आहे, कारण की प्रत्येक मालाचा भाव जीवनावश्यक जे वस्तू आहे त्याचा भाव वाढून राहिला.
पहा ना तुम्ही आता
त्या तुलनेमध्ये आपल्या जे शेतकऱ्याच्या मालाच भाव वाढणार नाही तेवढा.
भाव वाढू राहिला नाही, कुठं वाढू राहिला भावच नाही आहे ना.
हां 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 हां
आता बेजार आहे शेतकरी सगळे, परेशान आहे या टायमाला आम्ही काय करणार आहे त्याला?
ब बर बर बरं. शेतकऱ्याला आशा होती की बाबा आपण आज नाही उद्या, उद्या नाही परवा, दोन महिने झाले.
कशाला कापसाला हो का याला हो, काही ना काही आशा होती ना.
हां हां हां.
काय करणार आहे इथून पुढं आता कामं आले, तुरी दाबून धरले होते, आता शेतीचे कामं सुरू होणार आहे आता.
बर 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 बर. आता कारण खत भरणी झाली, पूर्व मशागतीसाठी खर्च लागणार, त्यासाठी पर्याय नाही. दुसरा आपण कुठं ड्युटीला बी नाही, जेणेकरून आपण समजा माल ड्युटीचे ते पैसे शेतीसाठी लावू, आपल्या जो शेतीच्या मालाचेच पैसे आपला शेतीसाठी लावावं लागते.
नांगरटी फांगरटी बरोबर तेच लावा, त्याचे त्यालाच लावा लागत आहे आम्हाला, यालाच करायचं आणि यालाच घालायचं.
बर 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 बर
पुन्हा आता चालूच आहे आता कर्ज बाजारी पण.
बर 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 बर. या ठिकाणी आपण सुरुवातीला जे तुरीची बीड बघितली त्यामध्ये शेतकऱ्याचे अनुभव विचारले, शेतकरी काही समाधानी नाही. या ठिकाणी जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या पांढरी तुरी भाजी तूर बाजारभावाविषयी. या ठिकाणी जे हरित क्रांतीचे सर्व सर्व आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती.
हा, मी हरित क्रांती ट्रेडिंग कंपनी आडत दुकानदार प्रोपायटर मीच आहे. आज तुरीमध्ये शंभर रुपये तेजीनं भाव वाढलेले आहे थोडे. शेतकरीला पाहिजे तसे थोडे भाव कमीच आहे म्हणा. शेतकरी पहिलाच हवालदिल असतो शेतकरी, तर शंभर रुपयानं आज तेजीमध्ये आहे तुवर.
बरं बरं
चणामध्ये साठ एकोणसाठ, त्याच्यानंतर आडूस अठ्ठावन्न साडे अठ्ठावन्न एकोणसाठ असे चणामध्ये भाव आहे.
बरं बरं.
हा
या ठिकाणी जे आडत दुकानदार आहे, बरं भविष्यात पांढऱ्या तुरीचे भाव वाढते का कमी होते, काय अंदाज आहे?
अंदाज आहे असा की तुरी पांढरी तूरमध्ये भाव वाढायची शक्यता आहे.
असं
तुरीला मॅ मॅक्झिमम मिनिमम पंच्याऐंशी पंच्याऐंशी नव्वदपर्यंत तुरीचे भाव झाले पाहिजे. म्हणजे नऊ हजारापर्यंत, आठ हजार पाचशे सातशेपर्यंत तुरीचे भाव झाले पाहिजे.
बर.
शेतकरी बळीराजा हा शेतकरी बारा महिने काबाड कष्ट करून मेहनत करून त्यांचा सगळा उदरनिर्वाह सगळा शेतीवरच उद उदार असतो.
हां हां
त्याच्यामध्ये शेतीचे कामं आता जवळपास जून जुलै जून जुलैपासून स्टार्ट होतात. त्यांना खतं आणि बियाण्यासाठीच पैसे कमी पडतात.
हां
त्यासाठी शेतकऱ्याला बरेच आठ आठ हजार पाचशे नऊशेपर्यंत तुरीचे भाव झाले तरी शेतकरी थोडा समाधानी राहू शकेल अशी आमची अपेक्षा आहे.
बरं बरं बरं. कारण की कसं आहे, जसं की जे आपलं नोकर वर्ग असो किंवा कामगार वर्ग असो त्यांना महिन्याला पगार मिळते, पण शेतकऱ्याला कसं वर्षातून एकदा दोनदाच त्यांचं पीक येतं, त्यामुळे त्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा हीच अपेक्षा असते आपला.
हां, राईट. हां, बळीराजा हा तिन्ही ऋतूमध्ये काबाड कष्ट करतो आणि त्याला पाहिजे तसे तर पाव भाव भेटले तर तो समाधानी राहू शकतो.
हां बरं बरं बरं.
हां,
जो जगाचा पोशिंदा आहे त्याचेच असे हाल झाले तर उद्या जगाचे बी हेच हाल होईल.
येस, बरोबर आहे.
चालतं चालतं. या ठिकाणी जे आडत दुकानदार त्यांनी बी शेतकऱ्याची कळकळ आपल्या या ठिकाणी सांगितली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
धन्यवाद.